व. पु. म्हणतात, जेव्हा नात्यांचं ओझं होऊ लागतं तेव्हा नात्यात शुष्कपणा येतो. मग फक्त उरतात फॉर्मॅलिटीज. बोलायचं म्हणून बोलायचं हे कसलं नातं? नातं हे विश्वासावर अवलंबून असतं. विश्वास तुटला की नातं संपलं. नातं हे फक्त माझं म्हणून नाही तर आपलं म्हणून सांभाळायला पाहिजे. नातं तोडणं खूप सोपं आहे, पण ते जोडणं आणि निभावणं खूप अवघड. तीच नाती टिकतात ज्यात शब्द कमी आणि समज जास्त, तक्रार कमी आणि प्रेम जास्त, अपेक्षा कमी आणि विश्वास जास्त असतो. नातं हे आरशासारखं असावं, हसलं तरी साथ साथ आणि रडलं तरी साथ साथ. व. पुंचे हे विचार तुम्हाला कसे वाटले ते नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.